जय महाराष्ट्र मंडळी. काटोल विधानसभा मतदारसंघ म्हटलं की आठवतात ते अनिल देशमुख. 2019 नंतर सतत चर्चेत असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे अनिल देशमुख. काटोल विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अनिल देशमुख आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील वाद संपूर्ण महाराष्ट्राला माहीतच आहे. आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अनिल देशमुख यांचे पुत्र सलील देशमुख यांना उमेदवारीचे तिकीट भेटणार का? महायुतीमधून भाजप पक्षाचा कोणता नवीन चेहरा काटोल या विधानसभा मतदारसंघामधून असणार? काटोल विधानसभा मतदारसंघातील मतदार अनिल देशमुख यांना पुन्हा एकदा आमदार होण्याची संधी देणार का? चला तर मग पाहूयात सर्वात चर्चेत असलेल्या काटोल विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय वारे कसे वाहत आहे. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. काटोल विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक 48 आहे. काटोल मतदारसंघात नागपूर जिल्ह्यातील नरखेड तालुका, katol taluka आणि नागपूर ग्रामीण तालुक्यातील वाडी महसूल मंडळ, भाग गावे, बंधारा, कवडीमेट, सिरपूर, भुयारी, खैरी, आमगाव, ढगा, बाजारगाव, खापरी, शिवा, सावंगाव, वंजारा, पाचवरी, सातनवरी, मालेगाव खुर्द, मालेगाव बुद्रुक, पादरी खापा, मोहगाव बुद्रुक, मोहगाव खुर्द, धामना, लिंगा, पेठ काळडोंगरी, चंद्रपूर आणि विहाड यांचा समावेश होतो. काटोल हा विधानसभा मतदारसंघ रामटेक लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनिल वसंतराव देशमुख हे काटोल विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनिल देशमुख 96,842 मते मिळून विजयी झाले होते. भाजप पक्षाचे चरणसिंग बाबूलालजी ठाकूर यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. विजयाचे अंतर तब्बल 17,057 मते एवढे होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे डॉक्टर ashish Deshmukh 70,344 मते मिळून विजयी झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनिल देशमुख यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. 1999 पासून सलग 3 वेळा राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल देशमुख निवडून आले. 2005 साली अनिल देशमुख अपक्ष म्हणून निवडून आले होते. त्यामुळे अनिल देशमुख आणि काटोल मतदारसंघ हे जणू काही समीकरणच बनलं होतं. मात्र 2014च्या विधानसभा निवडणुकीत हे समीकरण तुटले. भाजपचे उमेदवार आणि अनिल देशमुख यांचे पुतणे डॉक्टर ashish Deshmukh यांनी 5557 मतांनी अनिल देशमुख यांचा पराभव केला आणि या मतदारसंघात भाजपची पहिल्यांदा सत्ता आली. मात्र भाजपची ही सत्ता 4 वर्षच राहिली. ashish Deshmukh यांनी 2 ऑक्टोबर 2018 रोजी आमदारकीचा राजीनामा दिला. त्यानंतर 2019 मध्ये पुन्हा अनिल देशमुख यांनी बाजी मारली. परंतु अनिल देशमुख हे मागील 5 वर्षामध्ये फारच चर्चेत राहिलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे महाविकास आघाडीचे सरकार असूनही त्यांच्यावरती विविध आरोप झाले होते. त्यामुळे ते गृहमंत्री असून देखील त्यांना जेलमध्ये जावं लागलं होतं. परंतु ते मागील काही दिवसापासून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध आक्रमक होताना दिसत आहे. त्यामुळे आता महायुतीकडून काटोल येथे कोण उमेदवार द्यावा असा प्रश्न सध्या तरी महायुतीला पडलेला आहे. तसेच नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काटोल येथे चांगले लीड मिळालेले आहे. तर महाविकास आघाडीकडून येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अनिल देशमुख यांचे पुत्र सलील देशमुख यांच्या नावाची देखील चर्चा चालू आहे. कारण अनिल देशमुख हे तुरुंगात असताना त्यांच्या पाठीमागे सलील देशमुख यांनी चांगला जनसंपर्क ठेवण्याचं काम केलेलं आहे. तसेच काटोल या मतदारसंघातील विकास कामांचा पाठपुरावा देखील सलील देशमुख हे करत होते. त्यामुळे आता महाविकास आघाडीकडून नक्की सलील देशमुख यांना तिकीट भेटणार की अनिल देशमुख पुन्हा एकदा उभे राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तसेच अनिल देशमुख हे राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर शरद पवार यांच्या सोबत राहिलेले आहेत. तसेच महायुतीकडून पुन्हा एकदा charnasingh thakur यांना तिकीट देणार की आणखी कोणी नवीन चेहरा उभा करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, काटोल येथून कोण आमदार व्हावा असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.